महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये असा काही प्रकार बघायला मिळाला. चक्क 93 वर्षाच्या आजोबांचं प्रेम छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्वेलर्समध्ये दिसून आलं. 93 वर्षाच्या आजोबाचं प्रेम, आजींची स्वप्नपूर्ती, ज्वेलर्सचा मनाचा मोठेपणा सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हिडिओ व्हायरल होत आहे. छत्रपती संभाजीनगरमधील एका ज्वेलर्स शॉपच्या इंस्टाग्रामवरून पोस्ट करण्यात आलेल्या व्हिडिओची जोरदार चर्चा सध्या सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात होत आहे. परंतु सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. इंस्टाग्रामवर सध्या एक व्हिडिओ खूप चर्चेत आहे. 93 वर्षाचे आजोबा, त्यांच्यासोबत आजी यांचा हा व्हिडिओ असून तो एका ज्वेलरी शॉपमधील आहे. या व्हिडिओत त्या दुकानाचे मालक देखील पाहायला मिळतात. हा व्हिडिओ आजी आजोबांचा संवाद नेटवर्कांना भावूक करतो. इंस्टाग्रामवर या व्हिडिओची जोरदार चर्चा सुरू असून नेटवर्करांनी हा व्हिडिओला चांगला प्रतिसाद दिला असून जवळपास 17 मिलियन व्ह्यूज या व्हिडिओला मिळाले. छत्रपती संभाजीनगरमधील गोपिका ज्वेलर्स या दुकानातील हा व्हिडिओ आहे. गोपिका ज्वेलर्स संभाजीनगरच्या इंस्टाग्राम पेजवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. यासह इतर नेटवर्ककरांनी देखील यांच्या अकाउंटवरून व्हिडिओ पोस्ट केला आहे. प्रामाणिकपणा, प्रेम, भावनिकता, माणुसकी या सर्वांचं मिश्रण या व्हिडिओत पाहायला मिळालं. व्हिडिओच्या सुरुवातीला ज्वेलर्सचे मालक आणि आजोबांमधील संवाद ऐकायला मिळतो. त्यात त्या दाम्पत्याला ज्वेलर्सनं 93 वर्षाचे आजोबा आणि आजी कुठल्या असल्याचं विचारलं. यावर त्यांनी जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील असल्याचं उत्तर दिलं. यासोबत एक जुनी घटना देखील या संवादात समजते, ज्यामध्ये दुसऱ्या एका दुकानातील विक्रेता महिलेचा गैरसमज झाला होता असं ज्वेलर्सनं म्हटल्याचा संवाद या व्हिडिओत आहे. परंतु आजोबांनी आजीसाठी माळ आणि वाटी घेतली असल्याचं सांगितलं. आजीकडं 1100 रुपयेपेक्षा जास्त पैसे होते. आजोबांनी काही पैसे कपड्यात गुंडाळून आणले होते. ज्वेलर्सकडून पैसे न घेता दागिने देण्याचा प्रयत्न केला जात होता. तेव्हा आजोबा आणि आजी पैसे देण्यासाठी प्रयत्न करत होते. अखेर आजोबांनी आणि आजींनी ज्वेलर्सची विनंती मान्य करत काही तर रक्कम घ्यावी असं म्हटलं. यानंतर ज्वेलर्सनं 20 रुपये घेत ते जपून ठेवणार असल्याचं म्हटलं. पांडुरंगाचे आणि तुमचे आशीर्वाद असल्यानं काय कमी पडेल असं ज्वेलर्सनं म्हटलंच व्हिडिओत ऐकायला मिळतं. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. दरम्यान आजी आजोबांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर खूप व्हायरल झाला असून नेटवर्ककर्त्यांनी देखील हा व्हिडिओवर भावनिक होत प्रतिक्रिया दिल्या. 93 वर्षाच्या आजोबांचं आजींवर प्रेम ज्वेलर्सनं दाखवलेले मानाचा मोठेपणा याबद्दल नेटवर्ककर्त्यांनी कौतुकाचा वर्षाव केला आहे. काही जणांनी दागिन्यांची पुढील खरेदी या दुकानातून करणार असल्याचं म्हटलं. आता बघा तुम्ही, 93 वर्षाचे आजोबा आजी यांचं एकमेकांवर किती प्रेम आहे. 93 वर्षाचे आजोबा असून सुद्धा त्यांनी आजीसाठी सोशल मीडियावर न दाखवता ज्वेलर्सचा मोठेपणा त्यांनी दाखवला. 93 वर्षाच्या आजोबा यांनी आजींसाठी एक मस्त सोन्याचा दागिना घेतला, परंतु दुकानदाराचं किती मोठं मन म्हणा, त्या दुकानदाराने सुद्धा आजी आजोबांकडून एक रुपया न घेता फक्त त्यांच्या मनाचा मोठेपणा देण्यासाठी 20 रुपये घेतले आणि ते देखील सांभाळून ठेवेल असा त्यांना शब्द दिला. आता बघा तुम्ही 93 वर्षाच्या आजोबा आजीमध्ये किती प्रेम असेल. नक्की कमेंट करून सांगा हा व्हिडिओ कुठून बघत आहात. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल, चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, कारण आपल्या चॅनलवर महत्त्वाचे व्हिडिओ, महाराष्ट्राची लेटेस्ट न्यूज बघायला मिळत असते. त्यासाठी लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कुणीही जाऊ नका.